खरं तर हे वातावरण जे आहे ते महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी अतिशय चांगलं आहे असं मला तरी निदान वाटतं आणि असंच राहावं. बाकी युती होईल नाही होईल हा नंतरचा भाग असेल, परंतु मी मगाशी जसं सांगितलं, प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करतो आहे, काय होईल, कसं होईल, काय नाही, सगळं प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करत आहे. पण एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व या दोन गोष्टी भारतीय जनता पार्टी फार कटाक्षाने पाळण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या भूमिकेच्या बरोबर शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, हे दोघं जण ही एकदम अतिशय घट्टपणे जोडलेले आहेत. आणि आपण पाहिलं असेल, उद्धवजींची भूमिका असेल किंवा त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्यांची भूमिका ही दरवेळेला धडसोड राहिली आहे. त्यामुळे त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा त्यांची भूमिका तरी स्पष्ट करायला लागतील की त्या सगळ्या विषयामध्ये, आणि मग त्या संदर्भात काय होऊ शकतं ते ठरवत आहे.